आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत 28 जुलै रोजी एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन सोनसाखळी चोरट्याने ओरबाडून फरार झाले होते. तत्पूर्वी याबाबतचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्याचा तपास CCTV footage माध्यमातून तसेच गोपनीय माहितीच्या आधारे सोनसाखळी चोरटा हा पिंपरी चिंचवड येथे असल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अंमलदार यांनी अथक परिश्रम घेत वैभव नारायण आडोळे, वय 25, राहणार एरला, तालुका मोशी, जिल्हा अमरावती यास ताब्यात घेत विचारपूस केल्यानंतर त्याने नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती ग्रामीण येथे अशाच प्रकारचे चोरी केल्याची कबुली दिली. तसेच 5 गुन्हे उघडकीस आले असून सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर काळे, मनोहर शिंदे, तेजस मते, जितेंद्र वजिरे आदींनी केली. आरोपीस उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.